लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चोवीस जानेवारीच्या भागामध्ये दिनकर खूप चिडलेलं असतं आणि रागारागात तो रूममध्ये येतो. कला सांगते, बाबा इतकी चिडचिड करू नका बरं, स्वतःला त्रास करून घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. दिनकर म्हणतो, असं कसं गं कले, म्हणजे ही संगीता हिच्या मनाला वाटेल ते सगळं करते, तिच्या आनंदासाठी आपण किती गप्प बसायचं. कला म्हणते, बाबा हे लग्न होऊन जाऊ दे, मग सगळं काही ठीक होईल. हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे आता रॉकेट येतो. रॉकेटच्या पायाला लागलेलं असतं. मग कला सांगते, काय झालं रॉकेट दादा, पायाला कसं लागलं? रॉकेट सांगतो, काय सांगू कलाताई, अगं एक रिक्षेवाला आला आणि न बघता मला धडक दिली आणि पायाला लागलं. दिनकर म्हणतो, बस इथे, जास्त काही धावपळ करू नकोस, पण बरं झालं लग्न घरात तू आलास तरी. अशा सगळ्या गप्पा टप्पा चालू असताना कला मात्र फोनवरती बिझी असते. सगळ्या प्रोग्रॅम नीट व्हावं यासाठी काय काय लागेल ते आपल्या बजेटमधलं ती ऑर्डर देत असते. सतरंजा हवेत, येणाऱ्या पाहुण्यांना झोपायला काय काय हवे हे सगळं ती ऑर्डर देत असताना लग्नाची पूर्ण विषय निघतो. तेवढ्यात तिथे संगीता येते आणि म्हणते, चला चला तयारी करायची आहे ना, आपल्याला संगीतासाठी सुकन्या मावशीच्या घरी जायचं आहे. तिने संगीताची सगळी तयारी केली. संगीत सेरेमनी तिकडेच होणार आहे ना, एकदम ग्रँड स्टाईलने आपल्याला सगळ्यांना तयार होऊन जायला पाहिजे. कला सांगते, आई अगं मी तिकडे नाही येत आहे. यावरती संगीता म्हणते, असं काय करतेस, अगं तू नैनीची बहीण आहेस लहान, मला सगळ्या कार्यक्रमामध्ये तू हवेस आणि मला माहिती आहे तू का नाही येत आहेस ते, म्हणजे चांदेकर तुला बघतील म्हणून ना. तू एक काम कर बरं, ते काही हळदीशिवाय आपल्या घरी आता येणार नाही आहेत, हळदीलाच ते डायरेक्ट येणार, या संगीतच्या प्रोग्रामला ते थोडे येणार आहेत. आणि डान्स कोण बसवणार, कोरिओग्राफर तुलाच आहेस ना, तुलाच डान्स बसवायला पाहिजे, त्यामुळे तुला यायलाच पाहिजे. असं म्हणत संगीता आता कलाला सुकन्याच्या घरी संगीतासाठी येण्यासाठी रिक्वेस्ट करत असते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सगळा अपमानाचा बदला घेण्यासाठी प्लॅन करते. तिला सारखं सारखं तिचा सरोजने सगळ्यांच्या समोर केलेला अपमान, तिला झाडू घेऊन फरशी साफ करायला लावलेलं आठवतं आणि ती विचार करते, आजचा संगीताचा प्रोग्राम जर मी स्पॉईल नाही केला ना तर नाव नाही सांगणार. आत्ताच्या आत्ता या सगळ्यांना मी त्या खऱ्यांच्या घरी घेऊन जाते आणि कला कला ही नैनाची बहीण आहे हे सत्य समोर आणते. पण यांचा नक्की प्रोग्राम तरी काय आहे असा म्हणत ती आता फोन लावते. नेमका फोन रॉकेट उचलतो. रॉकेट फोन उचलतो तर आवाज बदलून रोहिणी सांगते, मी संगीची लांबची बहीण बोलते, नक्की प्रोग्राम काय आहे ते मला जाणून घ्यायचं होतं म्हणून मी फोन केला. रॉकेट इकडच्या तिकडच्या गप्पा मारतो आणि फायनली सांगून टाकतो की आज संगीत आहे, पण ते सुकन्या मावशी आहे ना तिकडे संगीत आहे. रोहिणीला हवी ती माहिती मिळाल्यावर ती फोन कट करते आणि विचार करते, लग्न होईपर्यंत म्हणजे लग्न होईपर्यंत या खऱ्यांचा खोटेपणा काही चांदेकरांच्या समोर तर येणार नाहीये, म्हणजे हे गरीब आहेत हे तर समोर येणार नाहीये, पण या कलाला अद्वैतच्या समोर आणून संगीताचा प्रोग्राम मी चांगला स्पॉईल करीन. पण इकडे रोहिणीला माहिती नसतं हे सगळं करून ती नियतीने घडवलेल्या प्रोग्राममध्ये सहभागच घेत असते.
मग इकडे आता कला छानपैकी कोरिओग्राफर करत असते, सगळ्यांचे डान्स बसवत असते. तेवढ्यात तिथे दिनकर येतो. दिनकरला कला म्हणते, बाबा तुमचा सुद्धा आईसोबत एक डान्स झालाच पाहिजे. दिनकर म्हणतो, चल ग, काय आम्हाला कुठे ह्या वयात डान्स. यावरती कला म्हणते, मुलीच्या लग्नामध्ये आई वडिलांचा डान्स तर नक्कीच झाला पाहिजे. मग संगीता येते आणि म्हणते, काय काय. यावरती दिनकर म्हणतो, पोरी बघ काय बोलतायत कपल डान्स करायला. यावरती संगीता म्हणते, कपल डान्स काय असतं? मग नैना सांगते, अगं मी तुला दाखवते कपल डान्स काय असतं. काजू आणि नैना दोघे जणी छानपैकी कपल डान्स करून दाखवतात. आणि आता नैना सांगते, एखाद्या रोमॅन्टिक गाण्यावरती तुम्ही दोघांनी सुंदर डान्स करायचा आहे. असं म्हणत आता नैना दोघांना डान्स करायला सांगते. मग संगीता आणि दिनकर संगीत प्रोग्रामसाठी डान्स करायला तयार होतात. सरोज तोपर्यंत फोनवरती संगीताची तयारी करत असते आणि सरोज सांगत असते, हे बघा चांदेकरांच्या घरामध्ये जरी संगीताचा प्रोग्राम असला तरी तो चांदेकरांच्या घरात आहे, ग्रँड झाला पाहिजे, त्याच्यामध्ये मला कोणत्याही प्रकारची हलगर्जी नको आहे. रजनी म्हणते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. आबा येतात आणि म्हणतात, काय झाक तयारी केलीस ग सरोज, म्हणजे तुझ्यानं सगळ्या शिस्तबद्ध कामाला काही उपमाच नाही ग, कोणतंही काम हातात घेतलंस की तू इतकं फक्कड करतेस. सरोज म्हणते, हो आबा, आपल्या घरातलं पहिलं लग्न कार्य आहे की नाही ह्या पिढीतलं, त्यामुळे हे सगळं छान झालंच पाहिजे. रोहिणी विचार करते, कर कर ग तू तयारी कर, पण तुझा प्रोग्राम मी नाही स्पॉईल केला तर कोण करणार, बघ तर मी काय करते. असं म्हणत रोहिणी म्हणते, सरोज वहिनी खरं तर सॉरी, म्हणजे सकाळी जो काही प्रकार घडला त्याबद्दल तू मला माफ कर, असं म्हणत माफीचं नाटक करते आणि सांगते, हे बघ उगाचच ना माझ्यावरती राग धरू नको, मी त्यावेळेला जे बोलले त्याची मला गिल्ट आहे. आबा म्हणतात, सरोज जाऊ दे, तिला कळले ना तिची चुकी, आता तू तिला माफ करून टाक. सरोज म्हणते, माझा तसा तुझ्यावरती काही राग नाहीये रोहिणी. रोहिणी म्हणते, हो ना वहिनी, मग मला असं वाटते की आपण ना खऱ्यांचा आणि आपला संगीतचा प्रोग्राम एकत्र केला तर? सरोज म्हणते, नाही हं, तसं काही बोलणं नाही झालेलं आहे, म्हणजे आपण आपला प्रोग्राम करायचा, त्यांनी त्यांचा प्रोग्राम करायचा, असंच ठरलेलं आहे, तू मध्येच या सगळ्यामध्ये उगाचच काहीतरी काम काढू नको. यावरती आबा म्हणतात, सरोज अगं ती म्हणते ते मला पटते, म्हणजे जर का दोन्ही कुटुंबाचा एकत्र संगीताचा प्रोग्राम झाला तर दोन्ही कुटुंबामधले मन जुळतील, दोन्ही कुटुंबाचे स्वभाव एकमेकांना कळतील आणि खरं तर हे सगळं चांगलंच होईल. सरोजची इच्छा नसते, पण इकडे रजनी म्हणते, हो वहिनी मला पण हे पटतंय, दोन्ही कुटुंबाचं छान संगीत होईल. रोहिणी म्हणते, पण एक काम करायचं, आपण त्यांना आधी सांगायचं नाही की आपण त्यांच्याकडे जातोय संगीताच्या प्रोग्रामला. आपण काय करायचं माहिती आहे का, आपण छानपैकी सरप्राईज देत त्यांच्याकडे जायचं. तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि कुणाला सरप्राईज, खऱ्यांना सरप्राईज, कसलं सरप्राईज असा प्रश्न विचारतो. संगीता म्हणते, तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे हं. हे बघ, रोहिणी सांगते, हे बघ काय करायचंय माहिती आहे का, आपण आपण ना खऱ्यांच्या घरी संगीताच्या प्रोग्रामला जायचं आहे, पण संगीताच्या प्रोग्रामला आपण खऱ्यांच्या घरी जात असताना त्यांना सांगायचं नाही, त्यांच्यासाठी हे सरप्राईज असणार. तुला कसं वाटतंय? अद्वैत म्हणतो, आत्या ही तर आयडिया खूप सुंदर आहे. आबा सुद्धा म्हणतात, हो हो हे मला पण पटतंय, आपण त्यांना सरप्राईज देऊया.
असं म्हणत रोहिणीचा डाव सफल होतो. सगळेजण आता सुकन्याच्या घरी सरप्राईज द्यायला म्हणजेच रोहिणीचा तमाशा बघायला येणार असतात. तोपर्यंत इकडे आता सुकन्याच्या घरी आल्यावरती संगीता तर भांबावूनच जाते. अगं ताई काय तयारी केलेस, कसली भन्नाट तयारी केलेस, अगं नैने तुझं तर भाग्यच उजळलं, संगीताचा प्रोग्राम अगदी तुझा ग्रँड होणार, लग्नामध्ये म्हणजे तुझ्या पिक्चरमध्ये असतात ना तसाच होणार आहे. कला पण खूप खुश होते आणि मावशी खरंच खूप सुंदर तयारी केलेस. काजू म्हणते हो. त्यावरती सुकन्या म्हणते तुम्हाला सगळ्यांना आवडलं ना, मग छान, माझ्याकडून हे न नैनीला लग्नाचं गिफ्टच समजतो. असं म्हणत सुकन्याने संगीताची सुंदर तयारी केलेली असते. सगळेजण खूप खुश होतात. आणि आता इकडे कला सांगत असते मावशी तू पण एक डान्स करायचा हा. काजू म्हणते हो हो. त्यावरती आता मात्र सुकन्या म्हणते कले अगं हिचा मेकओव्हर कर की, आजच्या दिवसाला संगीताच्या हे मुलांचे कपडे कशाला. यावरती कला म्हणते मावशी माझ्या मनातलं बोललीस, या गुंड्याला आता बघ कशी गुंडीच बनवून टाकते मी ते. असं म्हणत आता मात्र गुंड्याचा हात धरत तिला आतमध्ये खेचून नेत तिचा मेकओव्हर करण्यासाठी कला येते. पण इकडे दिनकरला वेगळीच चिंता असते की सुकन्याने किती खर्च केला या सगळ्यासाठी, कसं काय तिची परतफेड करणार. तोपर्यंत कला आणि सुकन्या छानपैकी काजूला मुलांचे कपडे काढून मुलींचे कपडे घालतात, सुंदरसा हलकासा मेकअप केला जातो आणि नंतर काजू इतकी सुंदर दिसायला लागते. आत्तापर्यंत मुलांच्या कपड्यामधली काजू मुलींच्या कपड्यात ओळखूच येत नसते, पण कपडे घालून जरी काजू सुंदर दिसत असली तरी काजूला ते काही आवडत नाही. ती म्हणते दिदे काय करून ठेवलंस हे माझं सगळं, हा माझा अवतार मला नाही हा आवडला, असं म्हणत चिडलेली आता इकडे काजू हे सगळं पाहत असते. त्याच वेळेला अद्वैत आपल्या कपड्यांची चॉईस करत असतो आणि तो खूप चुजी झालेला असतो. हा ड्रेस नको, तो ड्रेस नको, डिझायनरला खूप त्याने वैताग आणलेला असतो. सरोज म्हणते काय रे अद्वैत, आत्तापर्यंत कधी कपड्यांच्या चॉईसमध्ये इतका तू नव्हता इन्व्हॉल्व्ह झालास, आत्ता काय चाललंय? यावरती अद्वैत म्हणतो म्हणजे मम्मा मला प्रत्येक गोष्ट परफेक्ट लागते तुला माहिती आहे ना, पण याआधी कसं होतं मी एकटा होतो, माझ्या स्वतःसाठी मी तयार होत होतो, पण आत्ता आत्ताच्या गोष्टी वेगळ्या आहेत, म्हणजे मला तयार व्हायचं आहे पण ते तयार व्हायचं आहे नैनासाठी, म्हणजे कोणत्याही बाबतीत मला रिस्क नाही घ्यायचे, प्रत्येक बाबतीत मी परफेक्ट असलो पाहिजे असं मला वाटतंय आणि त्यासाठी मी हे सगळं करतोय. यावरती सरोज म्हणते खरं सांगू का तर नैना इतकी भाग्यवान दुसरी मुलगीच कोणी नाही, मला तुझं खूप कौतुक वाटतं बाळा. आणि खरी गंमत आता इकडे सुकन्याच्या घरी होते. सुकन्याने केलेल्या ग्रँड संगीताच्या प्रोग्राममध्ये कला सुंदर डान्स डान्स करत असते आणि कलाचा डान्स अगदी रंगात आलेला असतो. कलाचा डान्स रंगात येतो. संगीताला आलेली सगळी माणसं आता छानपैकी टाळ्या वाजवत असतात. काजू छानपैकी फोटोशूट करत असते आणि ऐन वेळेला चांदेकरांची एंट्री होते. चांदेकरांची एंट्री होते. कुणालाही चांदेकर येणार हे माहीत नसल्यामुळे सगळेजण बिनधास्त असतात, पण त्याच वेळेला चांदेकरांची एंट्री झाल्यावरती सगळ्यात पहिले कलावरती नजर पडते ती म्हणजे अद्वैतची. अद्वैत म्हणतो कोण आहे ही मुलगी?
ही मुलगी इथे का आलेली आहे आणि हिचा काय संबंध तुमच्याशी, असं म्हटल्यावरती आता मात्र सगळेच जण चपापतात. अद्वैतला काय सांगायचं? तेवढ्यातच अद्वैतपर्यंत कानावरती एक बातमी पडते, ती म्हणजे शेजारच्या बायका बोलत असतात, हा असा काय, म्हणजे हा असं का बोलतोय? खरं तर नैनीची बहीण कला आहे ना, मग कला नैनीची बहीण असताना सुद्धा हा असं वेड्यासारखं का बडबडतोय, कोण आहे काय आहे म्हणून? ह्यांनी काही सांगितलं नाही का की कला ही नैनीची बहीण आहे? आता मात्र संगीता गडबडते. इकडे अद्वैतच्या कानावरती ही गोष्ट पडते, तो रागारागात त्या बायकांकडे पाहायला लागतो आणि काय आहे हा प्रकार, या मुलीला इथे कुणी बोलवले, ही मुलगी इथे का आहे, या प्रश्नांची उत्तरं मला मिळालीच पाहिजेत. संगीताच्या पायाखालची जमीनच सरकते. आता मात्र अद्वैत समोर सत्य तर आलेलं आहे. या सत्याचा स्वीकार करून अद्वैत लग्नाला तयार होणार का? पण नियतीचा खेळ अजब गजब, अद्वैत आणि नैनाचं लग्न घडवून आणणार मालिका एका जबरदस्त टर्नवरती येणार.